त्यांनी लय चुकीचं पाऊल उचललं. मी त्याला सांगितलं होतं, धनंजय देशमुखला धमकी दिली तोय लोक आवऱ्यो, त्यांनी आवरायचं सोडून त्यांनी राज्यात टोळ्या ज्या आहेत त्याच्या, हिंगोलीला एक टोळी, त्या गंगाखेडला एक टोळी, ह्या अशा टोळ्या, इकडं नगरकडं काही टोळ्या, बीड जिल्ह्यातल्या काही टोळ्या उठविल्या आणि माझ्या विरोधात गुन्हे दाखल करायला लावले. मी संतोष भैयाला न्याय द्या म्हणलो म्हणून चपला हाणायला लागला फोटोला. अरे तो हे चिल्लर माकडं टोळी चटणीला पुरायची नाही आम्हाला, पण आम्ही नको म्हणतो तिकडं. बदग्या चिलटं पाळलेली ते तुला वाटतं तुमच्या अंगात रक्त आहे ना, आमच्या अंगात काय आहे? तुला वाटतं तुझ्या जातीवर तू लय प्रेम आहे ना, आपलं नाही का पठ्ठ्या, आपलं बे मराठ्यावर प्रेम आहे ना. तू कोण धनंजय मुंडे आणि धनंजय मुंडे आहे? टोळी चालितो आणि गोरगरीब लोकांना मारतो. निवडणुकीच्या काळात मोठं होताना मराठी लागतात आणि गरज संपली की मग मराठी नाही लागत. हे सगळे उघडे करून आणले पाहिजे हो जनतेने. काळ्यान मिरच्यान कुठं लिंबन काही काढी येतं, बाटल्यान फुटल्यान कुंकुण आणि खात्यात आमच्या गोरगरिबाचं कोणाच पैसे येत ते. घर राहायला चांगले, यांना गाद्या चांगल्या, इकडं लोक आरडोरडो मरायला लागले, फाशी घेतली. काल आमच्या चार पोरांनी आत्महत्या केल्या आरक्षणासाठी. हा आणि खुशाल दातड काढून झोपत येत तिकडे हिंडत येत. यांना उघडं करू करून हाणलं पाहिजे यांना सगळ्यांना. नुसतं आरक्षण देणं व्हाय ना आमच्या हक्काचं असून यांना. याचा अर्थ धनंजय मुंडेला माहित नाही का ह्यो खून करतो, बलात्कार करतो, छेडछाड्या करतो, खंडाण्या मागवतो, माहित नाही का? पैसा गोड लागला त्या टायमाला त्या सरमाड्याकडून घेतानी. निवडणुकात नाशीत येत, गाड्या घोड्या घेतेत, फिरत येत, पळत येत, विमानात जातेत, हेलिकॉप्टरने जातेत. हे पैसे तेव्हा घेताना गोड लागले आणि आता झटकून लावतो का त्याच्यावर ढकलून देतोय सरमाड्यावर. त्या सरमाड्याने तो यासाठी पाप केलं असेल. ते चेन धनंजय मुंड्याचं दुसरं कोण नाही, हे बाकीचे उगं पाप केलं राव करायला लावलं यांना. आता हे जेलायला गेले हे आणि आयुष माझ्या बाहेर मारायला लागला ह्यो आता त्यांच्या जीवावरती. ह्यो हे ह्यो ना याने खरं पुन्हा तुम्हाला त्याच विषयावर येऊन सांगतो, त्यांच्या एका मोठ्या नेत्यानं दारिद्र्याच्या खाईत डुबलेली एक समाज, एक जात मोठ्या कष्टानं बाहेर काढली, मोठ्या कष्टानं बाहेर काढली. कुठंतरी आता प्रगतीवर उंचीवर चालली होती, तर भंगार धावण्याच्या धनंजय मुंडेच्या टोळीनं पुन्हा मातीत मिसळली पुरी जात, पुरी जात मातीत मिसळली. शेवटी त्यांच्या जातीत आमचे मित्र आहेत ना, आम्हालाही माहिती आहे ना किती दारिद्र्याच्या खाईत होते, किती कष्ट करत होते. आज उचललं काय हे होईल, सगळा डाग लावून टाकला पैशासाठी आणि त्याच्यासाठी, आणि त्याला वाचवीत येत, आणि त्याला वाचवीत येते कोण हे ते धुरत निघन म्हणतो अजित दादाचा धुरत निघन म्हणला, मग आज मी आल्यावर धुर निघाला तर अजित दादाचे उपकार फेटणार नाहीत तरी पण. आणि असल्याचं तो का दादा तुम्ही त्याला आमचा सवाल आहे दादा तुम्हाला, तुम्ही असल्या घाण्याच्यात वाचता का ह्या घाणीला? आपल्या लेकराचा मर्डर करून, खून करून, हे चांगलं नाही. तुम्हाला एक मानणारा अजितदादा वर्ग आहे, तरुण पोरं पहिल्यांदा मानायला लागलेत, पुरा वर्ग बाजूला जाईल. सत्य आहे ते बाहेर काढायला, पुरावे नष्ट करायला लागला ह्यो बाहेर राहून शंभर टक्के. आणि जर त्यांनी पुरावे नष्ट केले तर जबाबदार अजितदादा आणि फडणवीस साहेब. सगळा करता करविता हे त्याच्यामुळे याच याच्यावरती जी आता चौकशी लावली कोणती तरी दोन तीन जणांची, ती S I T, C I D आणि ईडी हे सगळे लावून याचा पूर्ण सी डी आर हे दुसऱ्या मोबाईलवरून बोलत असताना ड्रायव्हराच्या कोणाच्या त्यांच्या मित्राच्या हे घ्या, ह्यो खुनामध्ये असणारच, त्याच्यावर गुन्हा दाखल होणं गरजेचं. काय होतं, मंत्री किती होऊन द्या त्याला, मध्ये जाऊ द्या त्याला, कोणावर तीनशे दोन लावायला पाहिजे, मग काय होईन त्याला,
कोणावर? धनंजय मुंडे.
आणि मग कमना लावायला पाहिजे, तो संघटित गुन्हेगारी घडून आणतोय. मालक कोण आहे तो त्याच संघ हिंडतोय, माझ्याकडे नव्हता घेऊन आला. संघ कसं काय होता मग त्याच्या, दुसरे कसं काय नव्हते कोणी, तोच कसं काय संघ आहे? कोणत्या माणसाकडे गेलं तर तोच कसं काय संघ आहे? जर त्याच्या तो जवळचा नाही तर तो प्रत्येक जागेवर कसं काय? आंतरवाली सुद्धा होता, त्यांनीच ओळख करून दिली हे हे म्हणून. आणखीन काय पुरावे पाहिजेत अजितदादांना फडणवीस साहेबाला त्याचे? काय पुरावे पाहिजे तुम्हाला? तो रोज संघ आहे. हे बघा, ह्यो पाठबळ पुरवतो, यांनी पूर्ण अधिकार खरमाड्या का सरमाड्याला दिले, पुरे अधिकार पुरे.
ते सरमाड्या कोण आहे कळत नाही हो. सरमाड्या ते कराड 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 कराड.
अरे त्याचं आडनाव काय माहित नाही ना, बदग कोण होतं ते?
नाव नाव आम्हाला माहित नाही कोण.
ए अंद्रे तोंडाचं ते पिंजारलेले केस आणि ते त्याचे, त्याचं सरमाड्या मग करमाड कर वरमाड जाऊन तिकडं असू द्या काही बी, आपल्याला काय त्याचं काय हे नाही करायचं.
अहो नाव काय करमाड नाही,
तो ह्यो त्याला पुरे अधिकारी यांनी दिले, तू काही कर. हां, मग ते काही करायला लागलं, मग जबाबदार कोण? हे बघा, खून करणारापेक्षा आणि खंडणी मागणाऱ्यांपेक्षा ते घडून आणणारा सामूहिक कट ह्यो सगळ्यात मोठा आरोपी ह्यो धनंजय मुंडे. अनेक टोळ्या त्याच्या माध्यमातून यांनी तयार केल्या. खंडणी एकाने मागायची, खून एकाने करायचा, छेडछाड एकाने करायची की करायची, म्हणजे मानसिक प्रेशर आणायचं काही नाही दिलं की. मग बलात्कार करायचे, रच्ची चोऱ्या करायच्या, डाके टाकायचे, जमीन हडपायच्या, अतिक्रमण करायचे, योजना लाटायच्या टीमा वेगळ्या. आता ही नववी दहावी टीम सांगतोय बरं का, इतक्या टीमा आणि किती का असते त्याचा मेळ नाही प्रत्येक जिल्ह्यात, यात सगळ्या आडागण लावणारेच आहेत.
हे सगळे असलेच. आणि यांचं सरळ सरळ म्हणणं आहे दिसतंय आणि नियत पण दिसती. यांचे लोकच फक्त यांचे, हे बाकीचे फक्त वापरूस तर जवळ धरतात. यांना मतदानाच्या टायमाला मराठ्याची गरज, एकदा गरज संपली की मराठी फिर कोणाची गरज नाही. यांचे लोकच फक्त यांचे आहेत. म्हणजे यांचं वागणुकीचा चालण्याचा विषयच वेगळा, यांचं अध्यात्म वेगळंच, फक्त त्यांच्याच लोकापुरतं. आणि सगळे लोक सारखेच आहेत, सारखेच आहेत, ते काही फरक नाही यांच्यात. हा,
पाटील साहेब, अं, धनंजय मुंडे अजित पवारांच्या भेटीला गेलेले आहेत.
ते तिथंच पळत आहे, उठलं की इकडून कोणी बोललं की तिकडं पळत आहे, काही म्हणत नसन काही नसन, नुसतं जाऊन बसत असन आणि दाखवित असन काहीतरी. पण अजितदादांना पुन्हा पुन्हा सांगतो मग मी आता आता की आता आलायच तुमच्याकडं तर त्याला पुरावे नष्ट करण्यासाठी मंत्रिपदाचा गैरफायदा घेऊन तो बाहेर आहे. खंडणीतला आणि खुनातला आरोपी आणि त्यांना सहकार्य करणारे सगळे सह आरोपी करा, पुरावे नष्ट होऊ देऊ नका. अजितदादा तुम्हाला कधी न मानणारा एक तरुणाचा एक वेगळा वर्ग तयार झाला या राज्यात, तो पुरा तुमच्या विरोधात जाऊन बिथरणार आहे. त्याच्यामुळे याची गय करू नका. आणि जर यांनी बाहेर राहून तुमच्या मंत्रिपदाच्या जोरावरती जर पुरावे नष्ट केले तर ते पुरावे नष्ट करायला जबाबदार तो जसा आहे तसं अजितदादा तुम्ही असणार आणि फडणवीस साहेब सुद्धा असणार आहे. हे मात्र लक्षात राहू द्या. माझ्या संतोष भाईवर अन्याय होता कामा नये.
गंभीर आरोप केले आहेत, मग आता या आरोपांच्या शेवटी धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यावा असं तुमचं म्हणणं आहे का? त्यांच्यावर कारवाई व्हावी का? मग मुख्यमंत्र्यांनी त्यांच्यावरती अं, बाजूला करावं का, हकालपट्टी करावी का, काय वाटतं?
अरे त्याला पन्नास द्या रे, पठ्ठ्याला काही फरक नाही पडत आम्हाला. काय फरक नाही पडत, तुम्ही किती वा टाकणारच मधी. फक्त चौकशीवर बोललोय मी की ह्यो माणूस त्याचा आहे. प्रत्येक माणसाकडे ह्यो जाताना त्यो असतो, माझ्याकडे आलता तवा होता.
नाही, अ, प्रश्न असा आहे.
हा त्याच प्रश्नाचं उत्तर देतो मी की ह्योच माणूस आहे.